ऐ!
ऐ! अरे घाबरतो काय, मी आहे ना.
हा, हा, माझंच आहे, माझंच आहे, माझंच आहे, माझंच आहे.
सरबरीत सख्या, असं किती वेळ मुक्या मुक्यान बसायचं र?
हा प्रिये, तुला माहित आहे ना मला मुक्यानं सुरुवात करायला आवडते.
हा हम्म हा
म्हणजे बोलण्याची सुरुवात मुक्यानं करायला आवडते, म्हणजे शांत बसले की सुचते ना जरा म्हणून.
हा हा अच्छा. अ, बरं ते सांग, ते संगी बरोबर लव्ह लेटर पाठवत जाऊ नको बरं.
काहून काय झालं?
अरे ती मेली आधी स्वतः वाचते आणि मग मला वाचायला देती.
वाचू दे ना, आपल्याला काय फरक पडायला लागला?
अरे नुसती वाचत नाही ना, त्याच्यातल्या तुझ्या शुद्ध लेखनाच्या चुका काढती मेली.
मग ही संगीनं स्वतःला लय शहाणी समजते.
नाही तर काय.
तर मागच्या वेळेस मी लेटरमध्ये लिहिलं होतं तुरीत भेटायला ये.
हा हा
तिला वाटलं मला लिहायचंय त्वरित भेटायला ये.
हम्म.
आता तिला काय माहित तुरीतली गंमत.
<laughs> ए, बरं ते सगळं जाऊ दे, मला सांग एवढं अर्जंट काऊन बोलवलं मला?
हा प्रिये, आता मी जे काय सांगणार आहे त्यानं तुला जबर धक्का बसणार आहे, त्यामुळं काळजावर दगड ठेवून ऐक.
हा हा बाई. हा
आता आपला प्रेमभंग होणार आहे.
अयो, एवढंच ना, मला वाटलं तुला येडसबीड झाला का काय.
ए ए ए येडी झाली काय तू?
ए, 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 अरे नाही तसं नाही, म्हणजे मागच्या टायमाला तू माझ्या पप्पांना रक्त दिलत ना म्हणून म्हणलं मी.
अच्छा, पप्पाची काळजी तुला नाही का?
अ, नाही नाही, पण ते अ, काय म्हणलं प्रेमभंग म्हणजे काय?
ते आता आपलं ब्रेकअप होणार आहे.
काय ब्रेकअप? Breakup breakup?
आरामात. त्या टीव्हीतल्या हिरोईन सारखं करत जाऊ नको, एखाद्या दिवशी खाडकन मान मोडल.
अरे ते मान मोडायचं राहू दे रे, माझं दिल काऊन मोडलं ते आधी सांग. अरे तुझ्या बिगर कधी मला ऊस गोड लागला नाही, माझ्या बिगर तुला संत्री मोसंबी गोड लागली नाही, डायरेक्ट ब्रेकअप.
ते सांगालो प्रिये, आता आपल्या नशिबाच्या उसाला कोल्हा लागला आहे, आपल्या नियतीची मोसंबी आता डागळली आहे.
म्हणजे?
म्हणजे माझ्या मायबापान माझं लग्न ठरवलं आहे.
अरे असं बोलताना तुझी जीभ कशी रेटती रे. हा पाच वर्ष झुलव झुलव झुलवलंस आणि आता कुणाच्या तरी गळ्यात घंटा बांधतोस पहिला.
अगं प्रिये, पाच वर्ष प्रेमाच्या काय गोष्टी सांगायला लागलीस? इथं पाच वर्ष सरकार टिकायनं झालं. मोठ्या मुश्किलनं दीड वर्ष टिकलं तर टिकलं, पण हे पाय काही झालं माझं सरकार कुठेही बसलं, म्हणजे माझं लग्न कुठेही झालं तरी मी वेषांतर करून का होईना पण तुला भेटायला येईन.
अय अरे हा हम्म.
तुला मी बाहेरून पाठिंबा देईन, टेन्शन नको घेऊ.
हा म्हणे बाहेरून पाठिंबा देईन. अरे अशी कोण हुरपरी लागून गेली ती माहिती ना मला. हा झेडपी साधी मास्तरीनच आहे ना ती.
पण काय करू, मग मायबापाला तिचा बायोडाटा लय आवडला.
बायो डाटा आवडला म्हणे. हा तिचा इंग्रजी दीड पानाचा बायोडेटा वाचायला दीड दिवस काढला होता या दहावी नापाशानं. हा त्याच्यात लिहिलं होतं फर्स्ट क्लास इन बीएड. ह्याने काय वाचलं? फर्स्ट क्लास इन घ्या.
बेड. स्पेलिंग सारखीच आहे ना, बी ई स्पेलिंग.
हम्म एवढं तर अक्कलवान आहे हे.
अच्छा, माझा कळ अरे मग आईचं तर लक्षात आहे ना.
काय
अरे आपले लफडं कळलं होतं, मग आईनं किती तमाशे केले होते, जहर खाल्लं होतं जहर.
बाई अ जर खाल्लं होतं हिच्या आईनं, हे तोंडाला फेस येत होता.
मग हा हा मग
जवळ जाऊन बघितलं तर बुडबुडे पण येत होते.
हा.
नंतर कळलं शॅम्पू गिळला होता म्हातारीनं. हम्म, एवढा अक्कलवान खानदान यांचं, डोक्याला लावायच्या वस्तू तोंडात घालत्यात.
अच्छा, माझ्या खानदानाची अक्कल तुला आता कळायला लागली नाही?
हा,
आणि तेव्हा आपलं नवीन नवीन जमलं होतं तेव्हा रोज संध्याकाळी यायची, आत्या झाला का स्वयंपाक, आत्या काय केलं जेवायला. मग आत्याच काय झालं असं बोलायला तुला?
ते मला हवा येऊ द्या बघायचं असायचं ना, म्हणून यायची मी.
हो का?
हम्म, हा म्हणजे
मग आता तू बी हवा येऊ दे चल. म्हणजे आता असंही आपलं लग्न नाही होऊ शकत.
का?
ते मागच्या महिन्यात त्या पप्पांनी मी रक्त दिलं होतं का नाही, त्यामुळं आपलं झालं आता रक्ताचं नातं.
हा अच्छा
आणि सायन्स बी सांगते की बाबा रक्ताच्या नात्यात लग्न करू नये.
असं. मग तुमच्या घरच्या ढेकणांना आणि डासांना सांग तुझ्या बहिणीला डाक्या बांधायला, त्यांच्यात बी तुमचंच रक्त आहे ना.
कशी बोलती व कशी बोलती.
हम्म,
अगं आठव आठव तुझ्यासाठी मी काय काय नाही केलं.
ना माहिती
तुला करवंद आवडायचे म्हणून मी करवंदाच्या जाळीत घुसून करवंद तोडले होते एवढे मोठे. बाहेर निघणारच तेवढं पाहत होतं काय, हा भल्ला मोठा नाग म्याकड टकमक पाहत होता.
का तो तुला उंदीर समजत होता?
हा मग ए मग काय, अगं तरी मी सापाला नाही घाबरलो, आणले होतं करवंद तुझ्यासाठी.
त्या सापाला नाहीला भिलास, मग स्वतःच्या बापाला कशाला भितोयस? सांग ना त्याला छाती ठोकपणे, अरे लग्न करीन तर हिच्याशीच करीन म्हणून. कॉलेजला असताना कुसुमाग्रजांच्या कविता स्वतःच्या म्हणून खपवायचं रे. काय म्हणायचं? प्रेम कर भिल्ला सारखं. अरे तू तर भ्यायल्यासारखं प्रेम करतो रे भेकडा.
मी भेकड, मी भेकड, मग तू माकड.
तू भेकड भेकड,
काय ते हा
मी माकड, मी माकड. स्वतःच थोबाड बघितलंय का? याचं जर थोबाड बघितलं ना तर घुबडाला दोन दिवस झोप नाही यायची.
अरे बाप, बघा बघा कोण बोलायला लागलंय हुरपरी.
सांगतोय काय
अरे वाटी उलटी करून तोंडावून फिरवली ना तर किलोभर मेकअप खाली पडेल. त्या मेकअपच्या खर्चातून एखादा एकर वावर येईल. चालली बोलायला लागली.
कसं बोलतोय रे, कसं बोलतोय मला. अरे आठव, नदीकाठी घेतलेले शब्द आठव.
हा तूच आठव, तूच आठव. अख्खं गाव हागंदरी मुक्त झालेलं होतं. मी तुला भेटायसाठी हातात टमरेल घेऊन अख्ख्या गावाचे टोमण्याचे डोंगर पार करत करत नदीकाठी यायचो. तू काय करायची? नदीत उतरून खेकडे पकडायची.
ते तुला खेकड्याची आमटी आवडते म्हणून करायची मी तसं.
एका आमटीच्या बदल्यात किती नांग्या मारशील तू?
नांग्या नाही, तुला चांगलं इंगळ्यात असणार आहेत आता.
म्हणजे
अरे तुला काय वाटलं मी तुझ्या भरोशावर आहे? अरे हाय, त्या खालच्या आळीतल्या पप्प्याने मला कधीच प्रपोज केला होता. एवढे दिवस त्याला होल्डवर ठेवला होता, पण आता मी त्याला कनेक्ट करणार आहे.
अरे बापरे, पाहून पाहून पाहिला कोण तर पानपट्टीवाला पप्प्या, त्याचं थोबाड समोशासारखं. काय पाहिलंय.
हम्म, ही गोडी शेव कशी आहे ना ते कळलंय मला आता चांगलंच. थांबायचं नाही ते अजिबात. चल निघलीत ना.
चाललं मला पण काही येत नाही.
ए ऐके, त्यासाठी ना एक कविता केली मी, माझी स्वतःची, कोणाची दुसऱ्याची नाही, ऐकून जा.
भेटलास जर आयुष्याच्या वळणावर तो ओळखशील का मला? भेटलास जर आयुष्याच्या वळणावर तो ओळखशील का मला? काय म्हणून ओळख करून देशील तुझ्या सोबत असणाऱ्या तिला?
निकिता.
हा?
म्हणजे निकिता निकिता, मी पण तुला एक कविता ऐकवतो, तू पण ऐक.
हम्म.
तुझको इजहार मोहब्बत से अगर नफरत है तो तूने होठों को लरजने से तो रोका होता, और हौसला तुझमें ना था मुझसे जुदा होने का, वरना काजल तेरी आंखों में ना फैला होता.
म्हणजे?
म्हणजे तू मॅड आहेस,
ए
पागल आहेस.
ए
अगं माझ्या बहिणीचं लग्न ठरलंय, तर तुझे पप्पा आणि माझे पप्पा काल समाधान बारवर बसले होते, म्हणजे ते तिथं भेटतातच ना.
हा हा हा
तर तुझ्या पप्पा माझ्या पप्पाला म्हणले तुमच्या पोरीचं लग्न ठरलंच आहे, तर माझ्या पोरीचा आणि तुमच्या पोराचा साखरपुडा उरकून टाकू आपण त्यात.
हा काय सांगतोस?
नाही पण आता तुझ्या पाहिला पप्पा पानटपरीवाला आता चुना लावतो पानाला, आता मला काय.
अ- अरे नाही, अ- अरे ऐक, अरे ऐकून.